येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. थोडा डिले झालाय आपलं सेशन सुरू करण्यासाठी, थोडं मी लेक्चर्स वगैरे असल्या कारणाने. ओके फाईन. साऊंड इको होत आहे, is there anyone sound echo? Check करून घ्या एकदा, साऊंड इको येतोय का? ठीक आहे, फाईन फाईन, होईल, सॉल्व्ह होईल. साऊंड इको एक पटकन की बरोबर आहेत, क्लिअर आहेत का रे? क्लिअर आहेत, फाईन, क्लिअर आहेत, क्लिअर आहेत. Okay, so one by one तुमच्या कमेंट्स मला या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती दिसणार आहेत. तुम्ही वन बाय वन तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील, जे कोणते डाऊट्स असतील, तर यावरती तुम्ही मला कमेंटवरती टाकू शकता. I know that P W D J E असा पहिला या ठिकाणी मेसेज येतोय. लक्षात घ्या बेटा, या डिसेंबरमध्ये आणि जानेवारीमध्ये तरी पी डब्ल्यू डी जेईची चान्सेस नाही यायचे. पी डब्ल्यू डी जाहिरात येणार हे मात्र नक्की, जाहिरात येणार हे मात्र नक्की, बट फेब्रुवारी नंतरच ही जाहिरात बघायला मिळणार. कधी नंतर? फेब्रुवारीच्या दरम्यानच ही जाहिरात नंतरच ही जाहिरात बघायला मिळणार. सध्या तरी याच्या अजूनही काम जे आहे ते बिंदू नियमावली वगैरे असेल याच्यावरतीच आहे. आणखी याला वेळ आहे, दोन महिने तरी ही जाहिरात इथून दिसत नाही, फेब्रुवारीमध्ये येणार. B M C result already त्याच्यावरती हे आलेलं आहे, कोर्टमध्ये केस सुरू आहेत. तर हे बेटा हे कोर्ट प्रकरण आहे, याला जो वेळ लागतो तो कोणीच जस्टिफाय किंवा कोणीच सांगू शकत नाही. ओके, ज्यावेळेस तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार कोर्टमध्ये त्यानंतरच त्याचा निकाल प्रसिद्ध होणार. सध्या तरी त्याचे चान्सेस कमी आहेत लवकरात लवकर येण्याचे. टी पी ए आताच येऊन गेली, टी पी ए वगैरे जाहिरातीचं काही अपडेट नाही आहे. ओके, विभागातूनही नाही, कुठेच त्याचं अपडेट सध्या नाही. पटापट ठाणे महानगरपालिका, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा पेपर मी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये, मागे एक व्हिडिओ घेतला होता डिसेंबरमध्ये. ठाणे महानगरपालिकेचा पेपर मला असं वाटते टी सी एस घेणार आहे, कंडक्ट करतोय, तर तो पेपर डिसेंबरमध्ये, कारण की आता ऑलरेडी हे बघा इलेक्शनचा जो रिझल्ट आहे तो वाढलेला आहे, एकवीस डिसेंबर आहे, पण इलेक्शनच्या दरम्यान पेपर घेता येतो, इलेक्शनच्या दरम्यान पेपर घेता येतो, बट काही गोष्टींमुळे हा पेपर त्यावेळेस टाळला जातो की पेपर नाही घ्यायचा बा. म्हणून मी सांगतोय की हा पेपर जो आहे बेटा ठाणे महानगरपालिकेचा, हा तुमचा जानेवारी महिन्यानंतरच, ओके, जानेवारी महिन्यामध्ये होणार, डिसेंबरमध्ये नाही.
हां, होऊ जाऊ शकतं. पी डब्ल्यू डी असेल, त्याच्यानंतर डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, याच्या सरळ सेवेच्या भरती आहे. मागच्या अपडेटनुसार या सगळ्या अपडेट ज्या सगळ्या भरती आहेत एकतीस डिसेंबर नंतर म्हणजे पुढच्या वर्षीपासून लोकसभेकडे म्हणजे एम पी एस सीकडे जाऊ शकतात. ओके, आता ते तेच बघायचं आहे की एक्झाम कोण घेणार, T C I B P S वगैरे घेणार की एम पी एस सीकडे भरती जाते सगळी. पण जाहिरात मात्र यांच्या येणार या महिन्यात तरी नाही, पण पुढच्या महिन्यात बघायला मिळतील. ओके, त्यासाठी सुद्धा आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्या काही संघटना असतील, ज्या सपोर्ट करताय, ज्या या जाहिरात लवकरात लवकर येण्यासाठी पर्याय प्रयत्न करताय, ॲटलिस्ट त्यांच्या प्रयत्नासाठी तरी तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांना सपोर्ट करणे हे थोडं अनिवार्य आहेत. ओके, म्हणून तुम्ही सपोर्ट कराल अशी अपेक्षा ठेवतो. भूमी अभिलेखचा रिझल्ट मात्र पंचवीस डिसेंबरपर्यंत तरी लागायला पाहिजे. ट्वेंटी फिफ्थ डिसेंबरपर्यंत आता म्हणजे याच्या आधीच रिझल्ट लागून सुद्धा गेलेला असता. ओके, या आधीच रिझल्ट लागला सुद्धा असता, बट हेच इलेक्शनच्या याने आचारसंहिता होती, रिझल्ट वाढलेला आहे, त्याच्यामुळे हा रिझल्ट आतापर्यंत लागणे अपेक्षित होतं, बट पंचवीस डिसेंबरपर्यंत मात्र हा रिझल्ट लागेल. ओके, पंचवीस डिसेंबरपर्यंत हा रिझल्ट लागेल. W C D P W D या संदर्भात मी ऑलरेडी बोललेलो आहे. ओके, डब्ल्यू सी सर्वात जास्त जागा ज्या आहेत ते W C D W R D C एच्या आहेत, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या. तसंच पी डब्ल्यू डीमध्ये सुद्धा जेईच्या आणि सी एच्या जागा आहेत. सी एच्या जागा या मोठ्या प्रमाणात आहे, अजून एक निश्चित आकडा सांगता येणार नाही, बट मोठ्या प्रमाणात या जा जाहिराती येणार. महाट्रान्सको, येस, मी सांगतोय की डिसेंबर, मी एक ठराविक डेट सांगू शकणार नाही, लक्षात घ्या, मी एक ठराविक डेट सांगू शकणार नाही, पण डिसेंबरचा लास्ट वीक will be तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा महाट्रान्सकोचा पेपर दिसू शकतो. डिसेंबरचा लास्ट वीक तुम्ही हॉल तिकीटचा वेट नका करू, हॉल तिकीट डायरेक्टली येणार बेटा सात दहा दिवसाआधी. मग तेव्हा तुम्ही म्हणणार की सर आत्ता कसं एवढा दहा दिवसाच्या स्पॅनमध्ये अभ्यास करायचा, म्हणून हॉल तिकीटचा वेट करू नका, हॉल तिकीटचा वेट करू नका. डिसेंबरचा लास्ट वीक शक्यता जर आहे तर तुम्ही त्याचा जोरदार अभ्यास करा, टेक्निकलकडे सर्वात जास्त लक्ष द्या. कट ऑफबद्दल व्हिडिओ मी आज रेकॉर्ड करतोय, तुम्हाला सायंकाळपर्यंत एम पी एस सीचा कट ऑफचा व्हिडिओ दिसून जाणार प्रिलिमचा. P M C already I discuss, डिसेंबरमध्ये नाही. महा सर्वात पहिले जर I B P S कुठला पेपर घेणार तर सर्वात आधी पेपर घेणार महाट्रान्सको, त्याच्यानंतर P M C. P M C तुमचा तुम्ही दहा जानेवारीपर्यंत पकडा, दहा जानेवारीपर्यंत P M I B P S P M सीचा पेपर सुद्धा घेतील, बट सर्वात आधी महाट्रान्सको कंडक्ट होईल, कारण की मे महिन्यापासून तो स्टे आहे पेपर. ओके, हां, व्हायला पाहिजे होता. MHADA exam there is no update. जे ट्रेंडिंगमध्ये असतील ते तुम्ही डाऊट मात्र याच्या विचारू शकता. एम एस कट ऑफचे व्हिडिओ मी लगेच घेणार आहे बेटा.
प्रॅक्टिस कशी करायची लक्षात घ्या. सर्वात आधी तुमची अभ्यास करण्याची पद्धत फार चुकीची आहे, फार जास्त चुकीची आहे. का बरं? तुमचा अभ्यास म्हणजे तुम्हाला असं वाटते एखादं एम सी क्यूचं बुक घेतलं आणि एखादं एम सी क्यूचं बुक वाचलं म्हणजे झाला माझा अभ्यास, खूप हुशार झालो मी, आता मी कुठलाही फॉर्म भरू शकतो, कुठली एक्झाम काढू शकतो, असं अजिबात नाही. तुम्ही जे बेटा एम सी क्यूचे पुस्तक वाचता that is P Y Q, आणि हे रिफ्लेक्ट होत नसतात, हे परीक्षेत रिफ्लेक्ट होत नसतात. पी वाय क्यू त्याच विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह करायला पाहिजे ज्याचे कन्सेप्ट सगळे क्लिअर आहे, त्याच्यानंतर त्याने एम सी क्यू प्रॅक्टिस त्याची केलेली आहेत. ओके, ज्याचे कन्सेप्ट क्लिअर असेल ना त्याला काहीही करण्याची गरज नाही. ओके, ज्याने एम सी क्यू प्रॅक्टिस केलेली आहेत, त्याच्यानंतर त्यांनी टेस्ट दिलेले आहेत. ओके, टेस्टवरून त्यांनी त्याचं अनालिसिस केलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्याकडे एक ऑप्शन आहे पी वाय क्यूचा की चला बाबा आता मी एक पेपर देऊन बघतो. P Y Q is just sample paper. Okay, तो पेपर म्हणून द्यायचा असतो, पण तुम्ही तो अभ्यास म्हणून करता, ते चुकीचे आहेत, तसं नाही होत. आणि जर तुम्हाला असं वाटतं ना की पी वाय क्यू केले तर तुम्ही हुशार झाले बा, तर दोन दिवसाआधीच मी सेशन घेतलेले आहेत एम सी क्यूचं, एक पण पी वाय क्यू नाही, सगळे पी वाय सगळे प्रश्न मी स्वतः बनवलेले आहेत, मग त्याचे आन्सर तुम्हाला का बरं नाही आलेत? बरोबर ना? कुठले परीक्षा तुम्ही दिल्या, T C S I B P एसच्या परीक्षा देता, किती प्रश्न तुम्हाला रिपीटेड दिसतात रे? किती प्रश्न दिसतात? नसतात बेटा, सगळे प्रश्न नवीन दिसतात आणि ते त्याच विद्यार्थ्याला नवीन दिसणार नाही, त्याला वाटेल की नाही हे कुठेतरी मी वाचलेलं आहे ज्याचे कन्सेप्ट क्लिअर आहे. म्हणून भर द्या बाळांनो चौदा सब्जेक्टचे कन्सेप्ट क्लिअर करण्यामागे, एम सी क्यू वरती नाही. बरोबर आहे? हां, असतील ते काही चॅनलवाले शंभर टक्के पी वाय क्यूचे रिझल्ट don't, मी मी सांगतोय तुम्हाला जर स्वतःची फसवणूक करून घ्यायची असेल ओके तर तुम्ही मला काय करा, पी वाय क्यू करायचे करा, बट मी सांगतोय ते रिफ्लेक्ट होत नसतात. पाच टक्के चान्सेस आहेत फक्त, probability is only five percent की ते परीक्षेत येणार प्रश्न. मग तुम्ही सांगा पाच टक्के शंभर प्रश्नापैकी जर पाच टक्केचा अर्थ काय, पाच प्रश्न, पाच प्रश्न तुम्ही सिलेक्शन घेऊ शकता का रे? आणि जर असं असलं असतं ना की बा पी वाय क्यू पुस्तक वाचल्यानंतर सिलेक्शन होते, तर तुम्ही एवढे पुस्तक आतापर्यंत विकत घेतले असतील, एवढे पुस्तकं तुम्ही गेले असतील, तुमचं आतापर्यंत सिलेक्शन का नाही झालं? मग हा सर्वात मोठा प्रश्न स्वतःला विचारा. कन्सेप्टवरती लक्ष मी दहा वेळा ओढून ओढून सांगतो, कन्सेप्ट ज्याचे क्लिअर त्याला कुठल्याच परीक्षेत समस्या येणार नाही. हां, मग आता ते आहेच एक एक तो टास्क आहेच. एम पी एस सीकडे गेल्या तर मग ते भरती प्रोसेस जे आहे ना, ड्युरेशन तो पण वाढेल, जागा पण कमी होतील. ओके, हां, चौदा सब्जेक्टवरती ऑलरेडी मी व्हिडिओ घेतलेले आहेत. एम सी क्यू सिरीज continue आपण ठेवणार आहेत. ओके, जे कोणते महाट्रान्सको पी एम साठी एम सी क्यू सिरीज मी कंटिन्यू ठेवणार आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. आणखी काही डाऊट आहे का? ए टी पीचा ए टी पीचा सुद्धा थोडे ते कोर्टमध्ये केस आहेत, ए टी पीची पण तुम्हाला माहिती असेल. ओके, ते होईल पण ते लवकरात लवकर सॉल्व्ह होईल, लवकरात लवकर ए टी पीचा सुद्धा रिझल्ट लागण्यात येतील.
टेस्ट सिरीजमध्ये एकशे चाळीस एकशे अडतीस मार्क आहे बेटा. एकशे चाळीस एकशे अडतीस याच्यामध्ये सिलेक्शन एक्सपेक्ट करू नाही, करू शकत पण नाही. त्या त्याच्यामध्ये आणखी जवळपास पंचवीस ते तीस प्रश्नांची ती पंचवीस ते तीस मार्कांची भर दे. ओके, आणि हे हे कसं करणार तू, हे कसं आपण पंचवीस तीस मार्क स्वतःचे कसे वाढू शकतो? तर आपलं चुकते काय टेस्ट सिरीजमध्ये? एकशे तीस मार्क भेटले, सत्तर मार्काचं काय चुकलं ते टॉपिक काढ, ते टॉपिक परत वाच, परत रिव्हिजन कर, त्याची डेप्थपर्यंत अभ्यास कर त्या टॉपिकचा. जे मार्क भेटले ते तर पुढे पण बरोबर येणार आहे, जे चुकले ते परत रेक्टिफाय करायचे आहेत. मग ते टॉपिक काढ बेटा आणि त्याची प्रॅक्टिस हे चांगली कर, अभ्यास चांगला कर. हां, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत भूमी अभिलेखची संपूर्ण प्रोसेस, डीव्ही वगैरे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे जॉईनिंगपर्यंत फेबपर्यंत हे सगळं कंप्लीट होणार. विथ जॉईनिंग फेब्रुवारीपर्यंत हे सगळं कंप्लीट होणार भूमी अभिलेखचं. म्हणून आपण डिसेंबरच्या एंडमध्ये याचा रिझल्ट अपेक्षित करू शकतो. एक जवळपास सातशे साडेसातशे जागा असतील. M G P exam date तर मी सांगितलं आहेत. M G P is February, most probably February, January end किंवा February start. P M C आधी होणार, मग एम जी पी होणार. The sequence will be firstly Mahatransco, second will be your P M C, third will be your M G P. असं हे सगळं राहणार आहे. बरोबर आहे? फाईन. I B पीच्या हायलाइटेड पॉईंटवरती आपण घेऊया. ओके, चला आणखी तुम जर तुमचे काही अडचण असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप या ठिकाणी करू शकता. Seven eight two one nine five one eight zero four हा माझा व्हॉट्सअप आहे. तुम्ही याच्यावरती मला तुमचे काही मेसेज असतील तर टाका. जे काही तुमची इच्छा असेल की सर या टॉपिकवरती व्हिडिओ घ्या, मी त्या टॉपिकवरती तुमचा व्हिडिओ लवकरात लवकर शेड्यूल करण्याचा प्रयत्न करूया आपण. ओके, ते बघू आपण, त्याच्यावरती आपण आणखी बोलूया किती चान्सेस आहे एम पी एस सीकडे वगैरे जाण्याचे, सगळं बघूया. लक्षात घ्या, नुकतीच आपली बॅच लॉन्च, आपण नवीन बॅच आपण याची लॉन्च करतोय, that is from eighth of December. Okay, Parakram batch, तुम्ही विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू सुद्धा घेऊ शकता. पराक्रम बॅचचे आठ डिसेंबर पहिली बॅच ऑलरेडी संपली, आपली झालेली आहे. सेकंड बॅच आठ December, technical, non technical, printed study material, notes तुमच्या आणि फ्री मेंटरशिप सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. आठ डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. लिमिटेड ॲडमिशन आहे ऑनलाईन ऑफलाईनच्या, आता तरी मिस करू नका. M G P, W D, W C D, P W D target करा या एक्झामला, टार्गेट करा सिलेबसला. लक्षात घ्या, तुम्ही एक्झाम टार्गेट करू नका, तुम्ही सिलेबस टार्गेट करा. एकच सिलेबस असा वाचा ज्या तुम्हाला मल्टिपल बॅच तुमच्या एक्झाम्समध्ये कामात येतील. नाही तर मग एम जी पीचा सिलेबस आधी करतो बा, पी डब्ल्यू डी आला तर मग पी डब्ल्यू डीचा वेगळा, नाही.
पूर्ण सिव्हिल, पूर्ण नॉन टेक एका पोर्शनमध्ये करा आणि आपला सिलेक्शनचा मार्ग मोकळा करा. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी जर तुमच्या काही क्वेरी असतील तुम्ही मला WhatsApp ला मेसेज करा seven eight two one nine five one eight zero four. तुमची जर इच्छा असेल की सर समवॉट या टॉपिकवरती आम्हाला यूट्यूब व्हिडिओ अपेक्षित आहे तर तुम्ही त्या यूट्यूब टॉपिक मला सांगा, मी लवकरात लवकर ते व्हिडिओ सगळे प्लॅन करणार. तलाठी भरतीबद्दल बेटा मला काही जास्त आयडिया नाही. ओके, तलाठी भरतीबद्दल मला काही जास्त त्याच्याबद्दलची आयडिया नाही. Thank you so much. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye, take care.